नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय जनता पार्टी हा भलताच शिस्तीचा पक्ष आहे. एवढा शिस्तीचा की त्यांच्या पक्षातला छोटा कार्यकर्तासुद्धा आपलं स्वतःचं मत सार्वजनिकरित्या आपल्या वरिष्ठांना न विचारता व्यक्त करू शकत नाही. आणि तुम्हाला आठवतच असेल की ब्रिजभूषण शरण सिंह जे भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार आहेत, अखिल भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष आहेत, तर अशा व्यक्तींनी राज ठाकरे यांना जाहीरपणे विरोध केला होता, तुम्ही अयोध्येला यायचं नाही वगैरे असं म्हणाले होते. आणि तो वाद त्या त्यावेळेला बराच चर्चेत होता. आणि अशा वेळेला की जेव्हा आपण हिंदू हृदय सम्राट आहोत, नव हिंदू हृदय सम्राट आहोत अशी भूमिका घेत राज ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये भोंग्यांच्या विरोधामध्ये आंदोलनाचा भाग छेडला आणि नंतर ते भगवा उपरणं, शाल आणि वेशभूषा करून बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतरचे खरोखरचे दुसरे हिंदू हृदय सम्राट होत आहेत असं दिसत होतं. आता खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीला हे माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट त्यांच्या दृष्टीने एकच आहेत, श्री नरेंद्र मोदी. आणि मग जर असं असेल तर राज ठाकरे यांचं नवं हिंदुत्ववाद जे त्यांनी त्यावेळेला अत्यंत आक्रमकपणे मांडला होता, तर तिथं त्यांचं हिंदू हृदय सम्राट असणं काही भारतीय जनता पार्टीला पटलं नसतं, रुचलं नसतं आणि पुढे राजकीयदृष्ट्या अडचणीचं झालं असतं. आणि म्हणून ब्रिजभूषण शरण सिंग यांनी राज ठाकरे यांना थेट विरोध केला, अयोध्येला तुम्ही यायचं नाही वगैरे अशी भूमिका घेतली आणि ते चार पाच दिवस बऱ्यापैकी चाललं आणि राज ठाकरे यांना तो दौरा रद्द करावा लागला. जेव्हा की भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांचं सख्य हे महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेला आलेलं होतं आणि त्यांनी नंतर तर नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदासाठी थेट पाठिंबाच देऊन टाकला. आणि आत्ताही निशिकांत दुबे हे जे झारखंडचे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, ते मराठी माणसाकडे काय आहे, महाराष्ट्रात काय आहे, तुम्हाला तर दुसऱ्यांच्याच गोष्टीवर आधारित राहावं लागतं वगैरे असं म्हणतात, तेव्हा ब्रिजभूषण शरण सिंग यांची भूमिका निशिकांत दुबे आता वठवतायत असं दिसतंय. आणि हे असं सहज घडत नाही आणि म्हणूनच संशयाला पूर्ण वाव आहे की भारतीय जनता पार्टीनं भलेही हा पट मांडला नसेल आणि असण्याची पण दाट शक्यता मला वाटते की हिंदी हा जो भाषेचा मुद्दा आहे तो राजकीयदृष्ट्या चाणाक्ष असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी इतक्या सहजासहजी कसा सोडला, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं प्रशासन हे इतक्या सहजपणे राज ठाकरे यांच्याकडे हिंदी भाषेचा मुद्दा कसं जाऊ देऊ शकत होतं. तुम्हाला आठवत असेल, म्हणजे आठवतच आहे तुम्हाला की श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे पीकवरती होतं, त्या काळामध्ये त्यांच्या टार्गेटवरती देवेंद्र फडणवीस होते, ते त्यांनी सगळं प्रकरण खुबीनं हाताळलं. आणि इनफॅक्ट आता ते असं लक्षात येत आहे की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन भारतीय जनता पार्टीनं आपल्या स्वतःकडे वळवून घेतलं. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत की ज्यांनी मराठा समाजाचं आंदोलन पहिल्या टप्प्यामध्ये जे पन्नास बावन्न मोर्चे झाले ते अत्यंत शांतपणे संयतपणे हाताळलं, कोर्टामध्ये नेऊन आपल्याला हवे ते जजमेंट पण घेतले, त्यासाठी समित्या नियुक्त केल्या आणि अत्यंत अस्थिर वातावरण महाराष्ट्रामध्ये असताना त्यांच्या काळामध्ये ते यशस्वीपणे परतवून दाखवलं आणि नंतर सत्ता पण मिळवून दाखवली. अर्थात त्यावेळेला त्यांनी उद्धव ठाकरे यांना जोखण्यामध्ये चूक केली. आणि मग अशा वेळेला राज ठाकरे यांच्या निमित्ताने आत्ता जे काही मराठी एकीकरणाचा प्रयोग सध्या सुरू दिसतोय आणि टार्गेटवरती देवेंद्र फडणवीस आहेत, तर याचा राजकीय तोटा सगळ्यात जास्त कोणाला होईल असं जर विचारलं तर तुमच्या मनात आहे तेच उत्तर आहे, एकनाथ शिंदे यांना होईल. एकनाथ शिंदे यांचा पक्ष कट्टू साईज होईल. आणि हा योगायोग आहे का की देवेंद्र फडणवीस हे यावेळेला मुख्यमंत्री झाल्यानंतर बहुधा प्रशासन स्वच्छ करण्याच्या भूमिकेमुळे असेल आणि एकनाथ शिंदे यांच्याकडचे मंत्री हे बऱ्याच अंशी बेताल आहेत, नुसतंच बोलण्यात नाही वर्तनामध्ये पण आहेत, याची महाराष्ट्राला बऱ्याच अंशी खात्री असल्यामुळं असेल. पण जेवढे निर्णय ह्या सरकारनं घेतले ते बहुतांशी निर्णय हे एकनाथ शिंदे यांच्याच विरोधातले कसे आहेत, म्हणजे कोस्टल रोड रद्द करण्यापासून, परिवहन महामंडळामध्ये गोगावले यांना हटवण्यापासून, परिवहन महामंडळानं गोगावले यांच्या काळामध्ये एस टी हायर करण्याचा निर्णय जो घेतला होता तो रद्द करण्यापासून ते काल थेट संजय शिरसाट यांच्या मेदांता ते जे हॉटेल आहे त्या प्रकरणाच्या चौकशीचा भाग सभागृहामध्ये घोषित करण्यापर्यंत बहुतांशी गोष्टी ह्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात न जाता ह्या सरकारनं आपल्याच सहयोगी सदस्याच्या विरोधामध्ये चौकशीचा भाग अवलंबला आहे आणि ते महाराष्ट्राच्या हिताचं आहे असं जरी गृहीत धरलं तरी राजकारण म्हणून ते एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जाणार आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्रित येणं हे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीला दुहेरी फायद्याचं आहे. एक, एकनाथ शिंदे हे कट्टू साईज होतील, त्यांचा पक्ष कट्टू साईज होईलच, तिकडे बिहारमध्ये त्यांना त्याचा राजकीय फायदा होईल. बिहारचं आपण स्वतंत्रपणे विश्लेषण करू, पण आता येणाऱ्या निवडणुका ह्या बिहारच्या आहेत, बिहारमधनंच झारखंड हे राज्य स्वतंत्र झालेलं आहे आणि अशा वेळेला तिकडचा एक खासदार बोलतो आणि तो मुद्दा इथे डायडाऊन व्हायच्या आधीच कुणीतरी एक उद्योगपती काहीतरी बोलतो, तर इतक्या सहजासहजी हे घडताना दिसत नाही. एकतर मुद्दा जो दिला, मिळू दिला आणि तो तेवत ठेवला, म्हणजे शाळा सुरू झाल्या त्याच्या पहिल्या दिवशी सरकारनं आदेश काढला आणि त्याच्यामध्ये संदिग्धता ठेवली. बरं, ते असं आहे की दादासाहेब भुसे यांच्याकडे ते खातं होतं, तर त्यांना ह्याची व्याप्ती लक्षात नाही आली. बहुधा मुख्यमंत्र्यांनी त्यांना त्याची ग्रॅव्हिटी लक्षात आणून दिली नाही आपण असं म्हणू. पण ती ग्रॅव्हिटी लक्षात न आल्यामुळे राज ठाकरे यांना अनायासे तो मुद्दा मिळाला. आणि पुन्हा एकनाथ शिंदे यांनी हे बरोबर आहे की कर्नाटकाच्या कार्यक्रमामध्ये जय कानडा म्हणणं हे केलेलं आहे पूर्वी, पण गुजराती म्हणणं हे पण उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. पण मुद्दा समोर असताना असा एक फुलटॉस एकनाथ शिंदेने दिला जय गुजराती म्हणून. तो या सगळ्याचा परिणाम काय झाला तर जे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे म्हणाले की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं आणि दोघं बंधू एकत्रित आले. तर ते इतक्या सहजासहजी एकत्रित आलेले नाहीत असं म्हणायला पूर्ण वाव आहे. जे दोन मुद्दे मी सांगतो तेच, एक तर एकनाथ शिंदे यांच्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांची सुप्त स्पर्धा असू शकते, आहेच, कारण मुख्यमंत्रीपद आपल्याकडे मिळेल याची पूर्ण खात्री एकनाथ शिंदे यांना होती. त्यांनीच केलेल्या निवडणुकीच्या व्यवस्थापनामुळं, म्हणजे गाव हे घटक मानून अनेक लोकांना लाभार्थी बनवणं, लाडकी बहीण योजना जी मध्य प्रदेशमधली होती ती आणणं आणि ती स्थिर करून योग्य त्या पद्धतीनं लाभार्थ्यापर्यंत ते जाईल असं बघणं, तर हे एकनाथ शिंदे यांचं क्रेडिट आहे. अधिक मराठा समाजाच्या अनुषंगाने झालेली आंदोलनं, भारतीय जनता पार्टीनं कटेंगे ते बटेंगेचा दिलेला नारा, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून घवघवीत यश मिळालं. पण नंतर मुख्यमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलं. अशा वेळेला तोच पुन्हा प्रयोग होतोय की काय असं देवेंद्र फडणवीस यांना वाटणं साहजिक आहे की मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा नव्याने आंदोलनाची घोषणा केली आहे आणि अधूनमधून चर्चा असते की मराठा समाजाचे नेते म्हणून फडणवीस यांच्यापेक्षा एकनाथ शिंदे यांचं जरांगे पाटील हे ऐकतात. माझं थोडं त्याबद्दलचं मत वेगळं आहे, ते कोणाचं ऐकतात तर समाजाचं ऐकतात. पण एनिवेज, तर अशा वेळेला जो संभावित प्रतिस्पर्धी आहे राजकीयदृष्ट्या पण आणि पक्षासमोरचं आव्हान म्हणून पण, तर त्याला कट्टू साईज करण्यामध्ये एक असा मुद्दा देऊन की जो पक्ष संघटन म्हणून विस्कळीत आहे, मी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलतोय, राज ठाकरे यांचा न्यूसेन्स व्हॅल्यू जरूर आहे पण तो ते आमदार एकसुद्धा निवडून आणू शकलेले नाहीत, तर अशा पक्षाला काही प्रमाणामध्ये बळ मिळालं, एखादी महापालिका त्यांच्याकडे गेली तर काय हरकत आहे. कारण मुंबईमध्ये दोन्ही बंधूंचं अस्तित्व हे भारतीय जनता पार्टीला काही फारसं तोट्याचं नाही आहे. तिथे त्यांचा मराठी माणसाच्या मतावरती जर खास आमदार नगरसेवकांची संख्या वाढली तर ती संख्या एकनाथ शिंदे यांचं बळ कमी करेल, जी पुढे विधानसभेमध्ये मुंबई मर्यादेमध्ये त्यांचं बळ कमी करायला आणखीनच मदत करेल. हे सगळं कॅल्क्युलेशन्स देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या चाणाक्ष नेत्याच्या मनात नसतीलच असं म्हणायचं काहीच कारण नाही. आणि म्हणून एक शक्यता वाटते मला की या सगळ्या प्रकरणामागे भलेही देवेंद्र फडणवीस यांना तो विनासायास मुद्दा त्यांनी मिळू दिला, इथपासून ते निशिकांत दुबे यांचे बोल हे सगळं आपण ज्या पद्धतीनं मांडणी करतोय की एकनाथ शिंदे यांना कट्टू साईज करण्याच्या प्रयत्नाचा भाग आहे, हे काही जणांना जरी इलॉजिकल वाटलं तरी तेच पुढे शक्यतेच्या पातळीवरती खरं आहे असं आपल्या लक्षात येईल जेव्हा मुंबई महानगरपालिकेतल्या निवडणुकीच्या निकाल लागतील. राजकारण मी नेहमी म्हणतो की कधीही सरळ चालत नाही, ते कधी उंटाच्या चालीनं कधी घोड्याच्या चालीनं चालतं आणि म्हणूनच बऱ्याच जणांची फसगत होते. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न तोच आहे की हे मुद्दे तुमच्या लक्षात यावेत, अधिक सखोलपणे त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न आपण करावा, म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. थांबूया आपण इथे.